नंदुरबार जिल्ह्यात सारंगखेडा इथं सुरू असलेल्या अश्व यात्रेसाठी प्रसिद्ध असलेल्या चेतक महोत्सवाला पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी काल भेट दिली. अश्व खरेदी विक्रीसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या सारंगखेडा इथल्या दत्तयात्रेला मोठं महत्त्व आहे. या यात्रेत देशभरातून अश्व आणि अश्वांसाठी उपयोगी साहित्य खरेदी विक्रीसाठी येत असून काही वर्षांपासून या यात्रेत चेतक महोत्सव साजरा केला जातो. या महोत्सवात अश्व प्रदर्शनी, अश्वदौड स्पर्धा, अश्व सौंदर्य स्पर्धा, अश्व नृत्य स्पर्धा यांसह अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गिरीश महाजन यांनी या स्पर्धांची पाहणी केली. ही यात्रा देशातल्या दुसऱ्या क्रमांकाची यात्रा आहे. देशभरातल्या उमद्या घोड्यांच्या विविध स्पर्धा पाहण्यासाठी देशभरातून इथं पर्यटक येतात. त्यामुळे या यात्रेच्या निमित्तानं इथल्या पर्यटनाला चालना मिळाली आहे. इथलं पर्यटन वाढीला लागलं तर इथल्या जनतेला मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. त्यासाठी पर्यटन विभागाच्या माध्यमातून मदत केली जाईल, असं आश्वासन पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी दिलं. आतापर्यंत या यात्रेत देशभरातून सुमारे ३,४०० अश्व विक्रीसाठी आले आहेत, तर सुमारे १.५ कोटी रुपयांच्या ३६० अश्वांची विक्री झाली आहे. यामधला सर्वात महाग विक्रीचा अश्व ३,५१,००० रुपयांमध्ये विकला गेला. २४ डिसेंबरपासून या महोत्सवाला सुरुवात झाली असून एक महिना हा महोत्सव चालणार आहे.